तुझ्यासोबत राहून मला तुझी ओढ लागली आहे. तुझ्याशी बोलून मला तुझी सवय झाली आहे. जर मी तुम्हाला एक दिवसही भेटलो नाही तर मला अस्वस्थ वाटते. मैत्री जपताना मी तुझ्या प्रेमात पडलो आहे. आयुष्याच्या वाटेवर साथ तुझी हवीये. एकटेपणात मला तुझी सोबत हवीये. आनंदाने भरलेल्या या आयुष्यात प्रेम फक्त तुझंच हवंय. Happy Valentine's Day. सांग कधी कळणार तुला भाव माझ्या मनातला. रंग कधी दिसणार तुला लाजणाऱ्या फुलातला. Happy Valentine's Day. समुद्राचं किनाऱ्याशी, ढगाचं आभाळाशी, मातीचं जमिनीशी, तसंच अतूट नातं आहे माझं केवळ तुझ्याशी. Happy Valentine's Day. ना मला तुला गमवायचं आहे, ना तुझ्या आठवणीत रडत बसायचंय. देशील का मला कायम साथ? सांग ना मला तुझ्या मनातील बात. Happy Valentine's Day. Like, share, subscribe please. धन्यवाद.